नमस्कार मित्रांनो, आज 3 october. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 3 october. आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्याच्या स्थितीला पावसाने उघडीप दिल्याने तापमानात मोठ्या प्रमाणात आपल्याला बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वाढ होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी जे काही जास्तीचं तापमान आहे ते 31-32 अंशाच्या पुढेच बघायला मिळत आहे. जे काही उच्चांकी तापमान आहे ते 35 अंश सेल्सिअस मागील 48 तासांमध्ये अकोला येथे नोंदले गेले. आज सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतरच पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आणि कोकण विभागामध्ये राहण्याची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला सकाळी बघायला मिळू शकतात. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर यामध्ये दक्षिण भाग सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची स्थिती राहील. पावसाची शक्यता सकाळी नाहीच्या बरोबर जरी असली तरी पण दुपारनंतर वातावरणात मोठा बदल या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. कोकणपट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात पावसाच्या. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत कोकण विभागातील दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर आज राहणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूर तसेच कोडोली, सांगली, कराड, विटा, जत, जामखंडी, रायबाग, निपाणी कडेचा भाग आणि शेजारच्या राज्यालगतचा भाग या परिसरात देखील मित्रांनो मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी वातावरण बघायला मिळत आहे. चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा या परिसरात देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होईल. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज पाऊस आहे. गोरेगावमध्ये देखील आज हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे ठिकठिकाणी. पुण्याच्या पूर्वी परिसरामध्ये जरी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण असले तरी पण काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरी आपल्याला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळतील. अहिल्यानगर आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी आज आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर मुख्यत्वे करून संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये अलखोटी, शिरूर, रालेगाव, कडा, श्रीगोंदा, जामखेड, कर्जत या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे ठिकठिकाणी. सर्वत्र पाऊस नाही.
मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर आणि धाराशिवमध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालन्याच्या काही काही परिसरामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जे काही मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे आहे, नांदेड, धाराशिव आणि लातूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. उन्हाचा चटका या परिसरामध्ये आजही बघायला मिळेल. काही बहुतांश भागामध्ये तापमान जे आहे 32 अंशाच्या पुढे जास्तीचं बघायला मिळू शकते. नागपूर विभागामध्ये देखील आज मोकळं आणि कोरडं वातावरण बहुतांश ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. उत्तरी भागामध्ये काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण जरी बघायला मिळालं, त्यामुळे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा उत्तरी परिसर या परिसरात देखील पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. ही होती मित्रांनो आजची दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.